उजनी धरणाचे सायंकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. यात उजनीमध्ये किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच उजनीमध्ये किती पाणी साठा आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मान्सून यावर्षी लवकर दाखल झाला आणि राज्यासह उजनी पाणलोट क्षेत्रात चांगलाच पाऊस झाला. यामुळे यंदा उजनी धरण लवकर भरण्यास सुरुवात झाली. दरवर्षी उजनीत साधारणपणे जुलै महिन्यात आवक येण्यास सुरुवात होते, पण यंदा जून महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यातच उजनीत पाणी येण्यास सुरुवात झाली. आज गुरुवार तेरा जून सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये दौंडकडून चार हजार सातशे एकोणऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. सकाळच्या तुलनेत उजनीच्या आवकमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनीत सहा हजार सहाशे सदुसष्ट क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनीचा पाणीसाठा हा पस्तीस पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी इतका झाला आहे, तर उजनी मायनसमध्ये एकावन्न पॉईंट नव्याण्णव टक्क्यावर आहे. मागील पाच दिवसात उजनी धरणामध्ये साधारणपणे चार टी एम सी पाणी जमा झालं आहे. तर टक्केवारीबाबत सांगायचे झाल्यास उजनी आठ टक्क्यांनी वधारलं आहे.